संग्राम जगताप हा अहिल्यानगरचा तो प्रत्येक व्यक्ती आहे जो त्याची भगिनी या अहिल्यानगरमध्ये सुरक्षित राहील का नाही या विचाराने त्रस्त आहे. आणि म्हणून आज इथं आलेला प्रत्येक व्यक्ती हा संग्राम जगतापाच्या विचाराला समर्थन देण्यासाठी आणि मी देखील माझ्या मित्रासाठी, जो मित्र माझ्या प्रत्येक संकटाला बरोबर उभा राहिला, जो मित्र माझ्या प्रत्येक संकटाला बरोबर उभा राहिला, त्या मित्रासाठी आज आपल्या सगळ्यांसमोर मी इथं आलेलो आहे. अनेक लोकांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, अनेक लोक आपलं मनोगत व्यक्त करत आहेत. मी कदाचित तेवढं प्रखर बोलू शकत नाही. ती जबाबदारी संग्राम बापू आपण मांडली. सागर भैया, तुम्ही तुमचं मनोगत ऐकण्यासाठी लोक आलेले आहेत. मला अजून त्या रुळात यायला वेळ लागेल. हळूहळू मी त्या मार्गाकडे आलोय, पण संग्राम मला ओव्हरटेक करून पुढे गेल्यामुळे मी संग्रामच्या पाठीमागे त्याला धक्का द्यायला इथं उभा आहे.